नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुपमा, अनुपमास किचनमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत दाणेदार आंब्याचा शिरा. तर आता आपण पाहूयात मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा कसं बनवतात, त्यासाठी लागणारे साहित्य. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, ती तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, 1 वाटी दूध, अर्धी वाटी तूप, 1 वाटी आंब्याचा रस आणि सजावटीसाठी थोडे बदामाचे काप आणि चारोळी घेतलेली आहेत. तर आता आपण रवा बनवण्यासाठी सुरुवात करू. प्रथम कढईमध्ये आपण रवा घालून घेऊया. हा रवा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत किंवा लाल खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा रवा मी मीडियम साईजचा घेतला आहे. हा फार मोठाही नाही किंवा खूप बारीकही नाही आहे. आता आपला रव्याचा कलर बदलत चालला आहे, त्यामुळे आपण 2 चमचे तूप घालून घेऊया. त्यामध्ये थोडेसे बदामाचे काप टाकू, थोडेसे चारोळे टाकूयात. आता त्यामध्ये थोडीशी साखर आणि दूध घालूयात. आता ह्यामध्येच आपण आंब्याचा रस घालून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये ह्याला थोडंसं मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. तर आता आपला रवा तयार झाला आहे. त्यातलं पाणी पण बऱ्यापैकी आटलंय, त्यामुळे त्याला आपण थोडंसं झाकण ठेवून 2 मिनिटं एक वाफ काढून घेऊया. तर आपण आता ह्यावरचं झाकण काढूयात. आपला रवा तयार झाला आहे. त्यासाठी आपण थोडंसं तूप टाकून घेऊयात. अशा प्रकारे आपला आंब्याचा शिरा लुसलुशीत मऊसर असा आंब्याचा शिरा तयार झाला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.